नमस्कार, मम्मीच्या रेसिपीमध्ये तुमचं स्वागत आहे. आज ना मी Vangyache Kap बनवून दाखवणार आहे. चला मग रेसिपी दाखवते. Vangyache Kap बनवायला लागणारे साहित्य. हा मी मोठा एक वांगा घेतलाय, मसाला घेतलाय, हळद घेतलाय, हिंग घेतलाय, जिरा पावडर घेतलाय, आमचूर पावडर घेतली, लसूण घेतलाय, अद्रक घेतलाय, रवा घेतलाय, तांदळाचं पीठ घेतलाय, हळद घेतली, मसाला घेतलाय, मीठ घेतलाय आणि तेल घेतलाय. चला मग रेसिपीला सुरुवात करू. पहिले आपण मसाला करून घेऊ. हे आपल्याला वांग्याला लावायचं आहे, तर ते आपण मिक्स करून घेऊ सगळं. मीठ टाकून, चवीपुरतं मीठ, आणि हे आता सगळं मिक्स करायचं आहे. आमचूर पावडर, हिंग, लसूण, अद्रक, मसाला, हळद हे सगळं मिक्स करून घ्यायचं. थोडं पाणी घ्यायचं. आमचूर पावडर नसेल टाकायची तर निंबू पण तुम्ही टाकू शकता, चिंचेचं पाणी टाकू शकता ह्या मसाल्यामध्ये आपल्या वांग्याच्या कापला लावायला. मी आमचूर पावडर घेतली आहे. थोडं थोडं करून पाणी घ्यायचंय त्याला, जेणेकरून आपल्या वांग्याच्या कापला हा मसाला लागला पाहिजे. एकदम पातळ पण नाही करायचं आणि एकदम जाड पण नाही ठेवायचं. मसाला आपला व्यवस्थित कालवून झालेला आहे. आता याला आपण साईडला ठेवू आणि हे तांदळाचं पीठ, रवा, हळद आणि मसाला हे पण आपण मिक्स करून घेऊ. वांग्याचे कापा केल्या ना तर लगेच आपल्याला कापून मसाला लावून तळायला टाकायचे. हे सगळं पहिला रेडी करून ठेवायचं आहे, कारण वांगा कापल्याबरोबर लगेच काळा पडून जाते ना. हे बघा, मिक्स करून झालेलं आहे. ते पण साईडला ठेवू आपण. हे बघा, हे वांगा आहे ना, ह्याला मी आता कापून घेते मधून. हे असं ठेवते, असे काप करून घेते मी. मी असे अर्धाच वांगा कापलाय, असे काप करून घेतलेले आहेत. हे बघा, जास्त जाड नाही आणि जास्त पातळ नाही. आता याला आपण मसाला लावून घेऊ.
दोन्ही साईडने मसाला लावून घ्यायचा आहे. सगळा मसाला असा व्यवस्थित सगळा लावून घ्यायचा आहे. बघा,
मम्मी पूर्ण कापल्यावर काय होईल?
ते काळा पडेल म्हणून पूर्ण नाही कापायचं, थोडं थोडं कापायचं आणि लगेच मसाला लावून आणि हा रव्यामध्ये टाकून दोन्ही साईडला व्यवस्थित लावून ठेवून द्यायचंय ताटामध्ये. अशा पद्धतीचे मी सगळे कापांना मसाला लावून घेते. सगळा मी मसाला आणि रवा आणि तांदळाचं पीठ लावून घेतलेलं आहे सगळ्यांना. कापत ठेवलंय. याच्यात आपण तेल टाकून घेऊ आता. तेल जास्त नाही टाकायचं, बघा थोडं टाकलंय आणि तव्याला लावून घेतलं. आता एक एक कापी आपण तव्यामध्ये टाकून घेऊ. चला आता आपण पलटी करून घेऊ. आणि याच्यावर ना झाकण नाही द्यायचं, झाकण दिल्यावर एकदम नरम पडतील ते. असेच जरा खुले ठेवून आणि बारीक गॅस करून एक काप शिजून द्यायचे. आता आपल्याला दुसऱ्या साईडने पण शिजून द्यायचे. बारीकच गॅस आहे, बारीक गॅसवरच आपल्याला शिजून द्यायचे. बघा व्यवस्थित असे सगळ्या साईडने शिजलं पाहिजे. असे जरा दाबायचे आणि असे कडक करून घ्यायचे काप. तर इकडनं आपण परत पलटी करू. हे बघा असे दोन्ही साईडने पलटी करत राहायचं, जेणेकरून ते कडक होतील आपले काप. असे करायचे. आणि गॅस जरा बारीकच ठेवायची, मीडियम, एकदम बारीक पण नाही आणि एकदम फास्ट पण नाही. हे बघा आपले काप व्यवस्थित आता शिजलेले आहेत, बघू शकता. आता यांना आपण काढून घेऊ. अशाच पद्धतीने सगळे काप तळून घेते. हे बघा सगळे Vangyache Kap आता झालेले आहेत. मी काढून घेते आणि गॅस आपली बंद करते.
हे बघा आपले Vangyache Kap झालेले आहेत. कधी भाजी करायचा तुम्हाला कंटाळा आला तर असे काप करून भाकरीसोबत चपातीसोबत खायचे, खूप चांगले लागतात, खायला पण खूप टेस्ट लागते. आणि माझी जर तुम्हाला रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.